शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा गोडाचीवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. खेळाचे नाव शतकवीर बना, आनंददायी शनिवार उपक्रम. आवश्यक साहित्य: भिन्न रंगाचे दोन फासे, पेपर, पेन्सिल. सहभाग: जोडीने किंवा गटात. खेळाची रीत. समजा निळा व लाल असे दोन रंगाचे फासे आहेत, तर निळा म्हणजे दशकाचा आणि लाल म्हणजे एककाचा असे सुरुवातीलाच ठरवून घ्या. समजा दशक 6 फासा व एकक 3 फासा आला तर संख्या लिहायची 63. या प्रकारे आळीपाळीने प्रत्येकी 4 डाव खेळायचे. प्रत्येकाने आपल्या चारही डावाच्या संख्या लिहून ठेवाव्या. त्या चारही संख्यांवर बेरीज वजाबाकी करून ज्याचे उत्तर 100च्या जास्त जवळ असेल तो जिंकेल. नमस्कार, माझे नाव प्रियांका संजय चव्हाण. आज आम्ही आमच्या जिल्हा परिषद शाळा गोडाचीवाडी येथे एक आगळी वेगळी ganitiya Kruti किंवा गणितीय उपक्रम घेणार आहोत. या कृतीचं नाव आहे शतकवीर बना. तर या कृतीमध्ये इयत्ता दुसरी व तिसरीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी दशक ही जी संकल्पना आहे ती संकल्पना दृढ करण्यासाठी ही कृती आपण इथे घेणार आहोत. या कृतीच्या माध्यमातून खूपच सुंदर, खूपच चांगल्या प्रकारे ही संकल्पना दृढ होणार आहे आणि तुम्ही पण तुमच्या वर्गांमध्ये ही कृती घ्यावी. आणि जी आपण पारंपरिक जी पद्धत आहे की दशकाचा गठ्ठा, एक दशक म्हणजे 10, ही संकल्पना दृढ करण्यासाठी आपण ही कृती जर घेतली तर एक वेगळ्या पद्धतीनं आपण ही संकल्पना खूप चांगल्या प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांच्या मध्ये रुजवू शकतोय. तर घेऊया आपण. आता आपण शतकवीर बना हा खेळ खेळणार आहोत. हां, मग बघूया आपण कसं खेळायचं ते. बघा, आता याच्यामध्ये आपण आहे का नाही तुम्हा सगळ्या मुलांचे दोन गट करूया, गट अ आणि गट ब. आता ह्याच्यामध्ये हे दोन दोन ठोकळे आहेत. हां, हा जो ठोकळा आहे तो त्याला आपण दशक ठोकळा म्हणू किंवा दशकाचा फासा म्हणू, आणि हा आहे तो एककाचा फासा, हां, एकक ठोकळा. आता समजा हा फासा मी असा टाकला, किती आले रे?
3.
3. म्हणजे 3 काय झाले? 3 गट नाही, कशाचा फासा म्हणला होता मी, म्हणली होती मी
3 गट. गट 3 3 शत म्हणजे दशक.
दशक. मग 3 दशक म्हणजे किती?
30 30
हां बरोबर. आणि आता याच्यामध्ये किती आले?
3
3, बरोबर, 3. आता 30 आणि 3 मिळून किती झाले?
33.
33. हां.
आता 33. आता अ गटाला समजा पहिल्या डावामध्ये किती आले? 33. इथं 33 लिहायचं. हां, परत मग ब गटानं डाव घ्यायचा. हां, आणि ब गटाने डाव घेतल्यानंतर पुन्हा फासे फेकायचे आणि जो अंक येईल तो इथं लिहायचा. असं आळीपाळीने किती डाव होतील? 4 डाव होतील. हां, आणि ती संख्या याच्या पुढं आपण लिहित जायची. त्याच्यानंतर या सगळ्या संख्यावर प्रत्येक गटाने आहे का नाही बेरीज आणि वजाबाकी अशी 2 क्रिया करून अशी संख्या आणायची की जी जास्तीत जास्त 100च्या जवळ असेल. आणि या दोन्ही गटांपैकी ज्या गटाची संख्या सर्वात जास्त 100च्या जवळ असेल तो गट विजयी ठरणार. आलं लक्षात? थांबा.
5 आणि 4 54 54.
54 का? बघा बघ.
45.
हां, 45 बरोबर.
45.
पहिले दशकाचं मोजायचं. दशक किती आलेत?
2.
हां, म्हणजे किती झाले?
2 2 20 20.
2 दशक म्हणजे किती? 20. हां, 20 आणि इकडे किती आले?
6.
6. किती झाली संख्या?
26.
शाबाश, व्हेरी गुड. तर आज आपल्या या शतकवीर बना या खेळाचे विजयी विद्यार्थी आहेत सार्थक आणि प्रणव, आणि त्यांचं अभिनंदन करायचं आहे. चला घाला वर शतकवीरची टोपी. नीट नीट घाल की, नीट घाल की. हा, आणि त्यांचं अभिनंदन करा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.